हॅलो, नमस्कार. Kittu & mumma चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजचा जो काही व्लॉग आहे तो म्हणजे हिवाळ्यातले पौष्टिक लाडू कसे बनवायचे. तर थंडी सुरू होऊन खूप दिवस झाले, पण आज बनव उद्या बनव असं करत करत बराच उशीर झाला. तर आज आली होती माझ्याकडे माझी आई आणि ती गावावरून कोथिंबीर घेऊन आली होती भरपूर अशी. ती ठरवूनच आली होती की पूनमला आधी आपण रस्सेदार मुटकळे बनवायला सांगू आणि त्यानंतर किट्टूला इडली फ्राय बनवून घेतलं आणि थोडेसे उडदाचे वडे बनवून घेतले. आणि मी हे जे काही गहू होते ना, दुपारीच आणून 1 किलो गहू आणले होते आणि थोडंसं पाण्यातनं वॉश करून घेतलं आणि पाणी निथरून झाल्यावर मी त्याला थोडंसं तेल आणि मीठ लावून घेतलं आणि त्याला आम्ही मुठालून घेणं असं म्हणतो. आणि गिरणीतून बारीक लाडूसाठी बारीक रवा काढून आणला आणि त्यानंतर माझ्या आईने 1 किलो खोबरं किसायला घेतलं. तर माझ्या किटूची पण खूप अशी मदत झाली. तर तिने जवळपास 3 ते 4 खोबऱ्याच्या वाट्या किसून घेतल्या. तर खूप छान अशी मदत करते. तिला मी काही वेगळं करायला घेतलं की तिलाही खूप आवडतं, बघायला आवडतं. तर मी सोबत इकडे लगेच जी काही मेथी होती, जवळपास मी 100 ग्रॅम मेथी घेतली होती, तर ती वॉश करून घेतली आणि तव्यावर थोडीशी ब्राउनिश होईपर्यंत मी फ्राय करून घेतली. त्यानंतर मिक्सरमधून मेथीची जे काही दाणे होते त्याची पावडर करून घेतली आणि सोबतच जवळपास एक छोटी वाटी भरून मी गूळ घेतला आणि त्याचं पाणी करून घेतलं, पाणी टाकून थोडंसं. तर त्या गुळाच्या पाण्यात मी रात्रभर ही जे काही मेथीची पावडर बनवली होती ती मी रात्रभर ती गुळाच्या पाण्यात छान असं मुरवू दिली, जेणेकरून आपला जो काही कडवटपणा असतो तो मेथीचा निघून जातो. आणि सकाळी आता किट्टूची तयारी करून आता तिला स्कूलला जायचं आहे. तर ती गेल्यानंतर आम्ही सर्व लाडू बनवणार होतो. तर एका दिवसात हे सर्व होत नाही लाडूंचं काम, तर मग आदल्या दिवशी बऱ्यापैकी तयारी करून घेतली होती आम्ही. तर आईने इथे तुपात हे पीठ आहे ना थोडंसं ब्राउनिश होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आणि जेव्हा ब्राउनिश झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट टाकण्यापेक्षा ती आधी गाळून घेतलं, जेणेकरून ज्या काही गठोळी असते ती पिठाची, तर ती आपल्याला इझिली मोडून घेता येते आणि म्हणजे नंतर खूप मेहनत करायची गरज नाही पडत. आणि जो काही थोडाफार कोंडा होता
तर तो मी पातेल्यात टाकून घेतला, कारण त्यात खूप प्रमाणात प्रथिने असतात.
आणि मी इथे घेतलेली आहे पावशेर उडदाची डाळ.
तर डाळ माझी घरचीच होती, ती मी छान पुसून घेतली आणि ती मिक्सरमधून बारीक करून घेतली आणि चाळणीने गाळून घेतली. तर बघू शकता त्याचं पावडर झालेली आहे. मग ती जी काही पावडर होती, थोडंफार जे दाणे निघत होते गाळून झाल्यानंतर, तर ते पण मी परत परत मिक्सरमधून काढून घेतलं. तर खूप वेळ नाही लागत. तर त्यानंतर तुपात मी जवळपास ब्राउनिश होईपर्यंत ती डाळीचं पीठ होतं तर ते पण छान असं भाजून घेतलं. तर बघू शकतात खूप सारा कलर बदललेला आहे त्या डाळीच्या पिठाचा. आणि डाळीचं पीठ खूप पौष्टिक असतं शरीरासाठी, म्हणून लाडूंमध्ये आवर्जून टाकायचं. तर इथे डाळीचं पीठ पण भाजून झालेलं आहे. त्यानंतर जे काही रात्री आपण मेथीची पावडर होती ती गुळाच्या पाण्यात मी भिजवली होती तर रात्रभर. तर इथे सकाळी मी ती तुपात छान अशी ती पण फ्राय करून घेतली. तिला जरा जास्त तूप लागतं. तर म्हणजे कसं थोडंसं आपण बोलतो ना गदगद होईपर्यंत ते शिजू द्यायचं आहे. जेवढं शिजलं तेवढं त्याचा कडवटपणा तो निघून जातो. आणि बऱ्यापैकी आपण उडदाचं पीठ टाकलं ना तर मेथीचा जो काही कडवटपणा असतो तो पण चालला जातो.
त्यानंतर 225 ग्रॅम
काजू तुपातनं फ्राय करून घेतले आणि सेम प्रमाणात बदाम पण फ्राय करून घेतले. आणि 100 ग्रॅम जवळपास मी गोडंबी आणलेली होती, तर ती पण आईने तुपात फ्राय करून घेतली. हार्डली एक एक मिनटात लागतात. थोडंसं जे काही आपण ड्रायफ्रूट्स असतात ते फ्राय करून घ्यायचे, म्हणजे थोडेसे तुपात आणि थोडेसे गार झाल्यानंतर त्याची पावडर बनवायची. तर गोडंबी ही हाडांसाठी खूप चांगली असते, म्हणून गोडंबीचा यूज आवर्जून करायचा. तर तुम्ही इथे मखाना ॲड करू शकतात, पिस्ता ॲड करू शकतात, बरेच ड्रायफ्रूट्स असतात. तर मी इथे खसखस नाही यूज केलेली आहे, तीळ नाही यूज केलेली आहे, तर तुम्ही ते पण यूज करू शकतात. त्यानंतर 1 किलो खोबऱ्याचा जो काही किस होता तो पण लालसर रंगाचा होईपर्यंत भाजून घेतला, जेणेकरून जास्त दिवस आपल्याला लाडू टिकतात आणि लाडूंची टेस्ट बदलत नाही. म्हणून आपण खोबरे थोडेसे भाजून घ्यायचे आणि त्यानंतरच लाडूंमध्ये टाकायचे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे 225 ग्रॅम डिंक. डिंक जो आहे तर तो मी असं मिक्सरमधून बारीक करून गाळून घेणार आहे. आणि थोडंसं माझ्याकडे आधीचा उरलेला होता 100 ग्रॅम डिंक आहे, तर तो मी थोडंसं तळून घेणार आहे. तर मला थोडंसं तळलेला डिंक पण आवडतो. तर तळलेला डिंक कधी यूज करायचा, जेव्हा आपली डिलेवरी झालेली असते तर त्या महिलांसाठी जेव्हा आपण लाडू बनवतो तर तेव्हा हा तळलेला डिंक जास्त यूज करतात. तर असं नॉर्मल आपण पावडर करून घेतली डायरेक्ट मिक्सरमधून तरी चालतं. डिंक तळायला बराच वेळ लागतो, तर मग त्यापेक्षा बारीक पावडर केलेली कधीही चांगली. त्यानंतर खारीक पावडर घेतली, ती पण तुपात थोडीशी 2 ते 3 मिनटं फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे जे काही लाडूंचं प्रमाण आहे ते सर्व 1 किलोच्या प्रमाणात आहे. तर 1 किलो गव्हाचं पीठ, 1 किलो खारीक पावडर, 1 किलो खोबरे आणि पावशेर उडदाची डाळ, पावशेर सर्व जे काही ड्रायफ्रूट्स होते ते पावशेर पावशेर टाकलेले आहेत. आणि डिंक मी जवळपास 325 ग्रॅम टाकलेला आहे इथं. तर जे काही आपण ड्रायफ्रूट्स केले, थोडे फ्राय केले होते, तर त्यांची सर्वांची मी पावडर करून घेतलेली आहे. आणि जे काही आपण पीठ वगैरे एका ठिकाणी टाकत होतो तर ते मी पातेल्यात काढून घेतले सर्व. तर इथे बघू शकतात काजू, बदाम आणि गोडंबीची मी पावडर करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर जो काही डिंक होता तर तो आईने छान असं मॅशर घेतलं, पावभाजी मॅशर, तर त्याने मॅश करून घेतलं आणि ते पण मग जे काही मटेरियल होतं त्यात लाडूंचं त्यात टाकून घेतलं. तर इथे लाडूंचं जे काही मटेरियल होतं ते भाजायचं काम झालेलं आहे. आणि इथे मला आईने 1 किलो गूळ बारीक करायला सांगितलेलं आहे. तर मी म्हटलं आम्हाला 1 किलो जरा कमी गोड होईल तर थोडंसं वाढून घेऊया. तर जवळपास मी पावशेर गूळ वरती घेतला. तर इथे मी 1.5 किलो तूप आणलं होतं 1 किलोच्या प्रमाणाला, कधी जास्त लागू शकतं. तर मग मी अर्धी बरणी उरवून ठेवलं आणि बाकीचं मी जवळपास 1 किलो तूप मी टाकून दिलं. आधी थोडंसं भाजायला लागलं आणि काही नंतर असं गुळाचं पाणी करायला. तर अशा प्रकारे जेव्हा आपण लाडू बनवतो ना तर तेव्हा गूळ आहे ना थोडा तुपात असा मेल्ट करून घ्यायचा, वितळून घ्यायचा आणि तसं जेव्हा आपण आपल्या लाडूंच्या मटेरियलमध्ये टाकतो ना तर गूळ एकसारखा मिक्स होतो. आणि त्यानंतर 1 वाटी मी साखर घेतली आणि त्याच्यात 8 ते 10 इलायची घेतल्या आणि त्या मिक्सरमधून बारीक करून घेतलं. म्हणजे जेव्हा आपण लाडू टाकतो ना तर टेस्ट पण छान लागते. त्यानंतर सर्व जे काही पीठ होते ते एकत्र व्यवस्थित एकजीव करून घेतले. आणि तोपर्यंत इकडे जे काही आपलं गुळाचं मिश्रण करायला ठेवलेलं होतं तुपात तर ते एकदम पातळ झालेलं आहे. तर ते खूप वेळ नाही करायचं, फक्त गूळ वितळला की ते बंद करून द्यायचं आहे गॅस. तर इथे गूळ वितळून झालेला आहे आणि सर्व जे काही मिश्रण होतं आपलं तर त्यात मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथे आई थोडं पण वाया जाऊ देत नाही आहे, ती त्यात पीठ टाकून परत जेवढं उरलेलं आहे तर ते पण काढून घेते आहे. आणि किट्टूचीही मला खूप मदत होते, तर तिलाही मिक्स करायचं आहे. तर आईने सर्व जे काही मिश्रण होतं ते गूळ आणि तुपाचं ते एकसारखं मिक्स करून घेतलं. आणि जेव्हा हे आपण गूळ आणि तूप जेव्हा टाकतो ना तर लाडू वळायला लवकर घाई करायची, जेणेकरून जितकं गरम असतं ना तर तेवढं लवकर लाडू वाळले जातात. तर आणि त्यानंतर अजून एक ट्रिक सांगते. तर आपण सर्व मिक्स झाल्यानंतर आहे ना थोडेसे लाडू करायच्या वेळेस आहे ना जे आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते थोडंसं लाडूचं ते दाबून द्यायचं, जेणेकरून खाली गरम असतं, म्हणजे आपल्याला परत तूप गरम करून टाकायची गरज पडत नाही. तर म्हणजे थोडंफार येतेच आणि पण जितक्या वेळ गरम राहता येईल तेवढ्या वेळ ते गरम राहतं. आणि अशा प्रकारे लाडू आम्ही छान असे वाळून घेतलेले आहेत. आणि इथे किट्टू देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी वाटी घेऊन आलेली आहे आणि ती चालली आहे देवाला नैवेद्य ठेवायला, जेणेकरून आपल्याला टेस्ट पण करता येईल की आपले लाडू कसे झालेले आहे. तर अशा प्रकारे आमचे सर्व लाडू तयार झालेले आहेत. तर बघू शकतात जवळपास ह्या प्रमाणात आमचे 130 ते 40 लाडू तयार झालेले आहेत आणि एकदम छान पण झालेले आहेत टेस्टला. तर सर्व क्रेडिट माझ्या आईला जातं. तर ह्यावेळेस तिची खूप मदत झाली मला लाडू बनवण्यासाठी आणि ती आली म्हणूनच माझे लाडू झाले, नाही तर मी रोज कंटाळा करत होती, आज करू उद्या करू. आणि तुम्ही म्हणाल की बापरे इतके सारे लाडू तुम्ही खाणार का, तर तसं काही नाही. तर थोडे लाडू अर्धे मी सासरी पण देत असते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका.